हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा लाडका Pdjadhav. तर मित्रांनो आज खूप स्पेशल दिवस आहे, म्हणजे आज आहे पंधरा ऑगस्ट आणि आज माझा बर्थडे पण आहे. आणि आज आपल्याला जायचं आहे पप्पांच्या फायर ब्रिगेडला, म्हणजे पप्पांचा सत्काराचा दिवस आहे आज. आणि पूर्ण फॅमिली आम्हाला बोलवलेलं आहे आणि आम्ही चाललोय. आता आलोय आपण घराच्या खाली आणि पप्पांचा सत्कार कसा होतोय आणि त्याच्याबरोबर पप्पांचे दोन मित्र आहेत त्यांचा पण सत्कार होणार आहे फायर ब्रिगेडला. आणि खूप अशी एन्जॉयमेंट होणार आहे. आज आमचा खूप स्पेशल दिवस आहे, कारण का पप्पांना भरपूर वर्ष झाली सर्व्हिस करून आणि पप्पांनी खूप आमच्यासाठी मेहनत घेतले. तर आज जायचं आपल्याला फायर ब्रिगेडला. तर मग आता पप्पांना पहिले फोन करतो, पप्पा घरी आहेत, तर लगेच आता जाऊया फायर ब्रिगेडला, न का वेळ करणार. आणि ही व्हिडिओ स्किप ना करू मित्रांनो, खूप मजा येणार या व्हिडिओमध्ये. आणि आम्ही म्हणजे बोलू शकत नाही, शब्दच नाही, कारण का आज खूप स्पेशल दिवस आहे आज. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो आता आणवने रडत होता आणि आम्ही चाललोय आता परत पप्पांच्या ऑफिसला. पप्पांना सोडवलं आणि आमचा आणव कुठे चाललो आपण? अ? तिथं कार्यक्रम सुरू झालाय आणि आम्ही इकडे आलो. तर चला मित्रांनो पटकन जाऊया.
मध्ये गॅप न ठेवता आपण एकमेकांबरोबर काम करत असतो ते मित्र म्हणूनच. म्हणूनच आज मी सगळ्यात जास्त तुम्हाला बोलायला बोलेन की आपले सहकर्मचारी किंवा हे करण्यापेक्षा मित्र म्हणून आज त्यांची जी स्वेच्छानिवृत्ती घेतलेली आहे, त्यांचा आज रिटायरमेंटचा सोहळा आपण आज इथे साजरे करतोय आणि आपण त्यांच्याबरोबर कित्येक वर्ष काम करत असलेले सर्व कर्मचारी आज ह्या सोहळ्यासाठी इथे उपस्थित आहोत. बसायला तुम्ही जागा उपलब्ध करून द्यायची आहे. आज या कार्यक्रमाकरिता आपल्याबरोबर.
सर्वांना माझा नमस्कार. मी दीपक लडकू जाधव यांची मुलगी. बोलताना कंठ दाटून येतोय. आज माझे वडील एवढे सत्तावीस वर्ष फायर ब्रिगेडला सर्व्हिस केली, त्यानंतर ते आता रिटायर होत आहेत. हा क्षण आमच्यासाठी म्हणजे प्रत्येकासाठी हा कठीण क्षण असतो, पण आज मला खूप माझ्या वडिलांचा अभिमान आहे की आज या स्टेजपर्यंत तेही पोचले. आम्हा तीनही मुलांना त्यांनी व्यवस्थित मार्गी लावलेला आहे. आज माझी त्यांना सपोर्ट करणारी माझी मम्मी वेळोवेळी प्रत्येक क्षणी त्यांच्याबरोबर उभी असते आणि तेही कर्तव्यावर असताना कधीही मला तरी असं वाटत नाहीये की ते कधी आजारी आहेत आणि मी त्यांना बोलतेय वडील पप्पा तुम्ही जाऊ नका, पण त्यांचं कसं असतं, नाही मला जायचंय, माझ्याकडे ऑफिसमध्ये माणसं कमी आहेत, कधी सण असला कधी कुठलेही कार्यक्रम असते आम्हाला सुट्टी नसते, पण तरी पण आम्ही वेळेत वेळ काढून एकमेकांना कसं एकत्र येऊ या याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करत असतो.
माझ्या वडिलांनी आमच्यासाठी खूप कष्ट केलेले आहेत. मला पोलीस बनवण्यासाठी त्यांचं लहानपणापासूनचं स्वप्न होतं का माझी मुलगी ही पोलीस झाली पाहिजे, माझा मुलगा हा व्यवस्थित फायर ब्रिगेडमध्ये लागला पाहिजे. त्याच्यानंतर जो माझा लहान भाऊ आहे त्याचं जरी शिक्षण कमी असलं तरी त्याच्यासाठी नोकरीला त्यांनी अतोनात प्रयत्न केलेले आहेत. त्यांचे जे प्रयत्न काय आहेत, आम्हाला शिक्षण देण्यासाठी झालं किंवा आम्हाला ह्या स्टेजपर्यंत पोहोचण्यासाठी जे झालं ते आमचं आम्ही स्वतः डोळ्याने बघितलेलं आहे. त्यामुळे वडिलांबद्दल काय सांगावं याबद्दल मला तरी काही कल्पना येत नाहीये, कारण का माझं कंठ सध्या दाटून येत आहे. म्हणून प्रत्येकाला सांगत आहे, आपले कर्तव्य करत असताना आपण व्यवस्थित करावं, आपल्या आई वडिलांची जाण ठेवावी. वडील रिटायर झाले ते कर्तव्यावरूनही झाले म्हणून त्यांचा आपण त्यांच्याबद्दल आदर कमी कधीच होऊ शकत नाही. माझे वडील कधी आता जरी रिटायर झालेले असले तरी पण एखाद्या ठिकाणी कोणतीही घटना घडू दे, ते प्रथम उभे राहणारे त्यांना मी बघितलेले प्रत्येक क्षणाला त्यांना, आणि त्यांचाच आदर्श पुढे घेऊन आज आम्ही पण कुठल्याही क्षणी काही झालं तरी असं मनात असतं का नाही यार पहिले याला मदत करायला जायला पाहिजे, मी कर्तव्यावर असो किंवा नसो, पण असं वाटतं नाही मला याला मदत करायला का आई वडिलांचे गुण असतात. त्यामुळे आपण सगळे एकाच डिपार्टमेंटमधले आहोत. कधीही आपल्या नोकरीमध्ये प्रथम आपण पहिले दुसऱ्यांना मदत करणं हे आपलं काम आहे, त्याच्यानंतर आपलं फॅमिली, आपली सगळी लाईफ.
आणि आमचे पुष्कर बुवा. आजचा दिवसच जसं ड्युटीला जॉईनिंग होतो, त्यानंतर एखाद्या सेवेत पूर्ण सेवा करून आपण जेव्हा सेवानिवृत्त होतो तो दिवस आणि हा दिवस वेगळा असा काहीच नसतो. ड्युटीला जॉईन होताना आपल्याला अत्यानंद होतो. इकडनं जेव्हा सेवानिवृत्त होतं तेव्हा कंठ दाटून येणं किंवा आपले जे सहकार्य त्यांच्यापासून आपण जरा बाजूला होणं, या भावना होणं साहजिकच आहे. त्यांच्याबरोबर जास्त कालावधी काढला नाही, पण त्यांची आपुलकी माझ्याबरोबर सदैव मी त्यांच्या शेअर केलेली आहे. त्यामुळे मी त्यांच्या चेपन असू द्या, दीपक जाधव असू द्या किंवा पुष्कर बुवा असू द्या, वेळोवेळी त्यांचे मी जरी अधिकारांनी जरी मोठा असलो तरी त्यांचं मी वेळोवेळी मार्गदर्शन घेतलेलं आहे. प्रत्येक ड्युटीच्या वेळेस कोण आहे, कसं आहे, कुठे गेले कॉलवरती गाडी, काय केलं, कसं केलं, काय अडचण आहे, हे मी त्यांच्याकडनं पाठपुरावा करून घेतलेला आहे. अडचण असेल तर सांगा किंवा माझं मार्गदर्शन लागणार असेल तरी पण सांगा. त्या पद्धतीने त्यांनी उत्कृष्ट सेवा दिलेली आहे. त्यांनी त्यांच्या सेवेच्या कालावधीत एकदम उत्तम प्रकारे सेवा दिलेली आहे. आणि आमच्या फायर ब्रिगेड सेवेमध्ये तुम्ही म्हणतात का ते रिटायर झाले, आम्ही म्हणतो का ते रिटायर झालेले नाही. आमच्या फायर ब्रिगेडचा जवान हा सदैव जवान राहतो. आम्ही म्हातारे म्हणत नाही, आमचा जवान हा सदैव जवानच राहतो, शेवटपर्यंत जवान राहतो. जेव्हा त्याचा श्वास जाईल त्यानंतर तो सांगतो का हा ठीक आहे बाबा जातो, पण तोपर्यंत आमचा जो कर्मचारी असेल फायर ब्रिगेडचा तो नेहमीच आपण जवान ह्या नावानेच ओळखला जाईल. त्याच्यात मी तुम्ही म्हणत असाल ते आता सेवानिवृत्ती झाले असेल, सेवानिवृत्ती झालेली नाहीये, त्यांची आता सेकंड इनिंग चालू झालेली आहे आणि त्यांना सहकार्य करायचं तुमचं आमचं.
नाही हरकत नाही.
हा, नाही नाही, तू पण ये.
मी श्रीपाद शुभम म्हेत्रे. एकोणीसशे नव्याण्णवला मी फायर ब्रिगेडला इथे आलो. आम्हीच हा फायर ब्रिगेड स्टार्ट केला आहे. भरती चालूच आहे. सगळे आम्ही वरती आणतो आणि
दादा, दीपक जाधव आम्हाला लेटर पाठवतो, ते तुमच्या भेटले नाही, आम्हाला पत्र पाठवतो. दादा, दादा
अचिव्हमेंट असते आज तुम्हाला कोणाची.
अं, जाधव, अं, दादा तुम्ही पण ये. ये दादा, ये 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 आबा. एक एक मिनिट, एक मिनिट, सगळ्यांना येऊ दे, एक एक
कमीत कमी शंभर ट्रॅक्टर चालू होते, टँकर पाण्याचे प्रायव्हेट, तेवढे आपल्या हाताने झाले, पण एकाची काय गलती झाली नाही. शिक्षण नसताना एवढं आपण केलं. पण दोन हजार पाचला मीच असायचो कंट्रोल.
बेस्ट कंट्रोल रूम ऑपरेटर म्हणून तुमचं नाव आहे.
काय शिकवण.
नाही नाही द्या ना तुम्ही. त्याच्यानंतरचा ग्रुप अजून एक ग्रुप घेऊया. आम्ही वेटिंग लावू.
अजून पेरू कोण बसणार आहे? घरचा कोण घरचा कोण बसणार आहे का?
तर मित्रांनो, या साईडला बघू शकता, आता तुम्ही पप्पांना घरी पोचवना पोचवायला चाललेले आणि गाडीच्या चला. तर मित्रांनो, जस्ट घरी आलो आहे आणि तुम्ही कार्यक्रम बघितलाच असेल, खूप असा सुंदर असा कार्यक्रम होता. फायर ब्रिगेडवाल्यांनी खूप असं सुंदर असं म्हणजे एक प्रकारचं रिटायरमेंटच होतं आणि आम्ही काय जास्त कोणाला सांगितलं नाही, कारण का त्यांचं अचानक ठरलं आहे रिटायरमेंटचं. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मम्मी पप्पा परत ताई पण सांगत होती पप्पांबद्दल, तर ताईच्या पण डोळ्यामध्ये पाणी येत होतं. म्हणजे एक इमोशनल असतं एक आई आणि वडिलांची. आणि भरपूर आमच्यासाठी केलेलं आहे पप्पांनी, जे पाहिजे ते दिलं आहे आम्हाला. जे वस्तू पाहिजे, गाडी पाहिजे गाडी, मोबाईल पाहिजे, जसं पाहिजे तसं. कारण का मी तिथं बोललो नाही, कारण का माझ्या पण डोळ्यामध्ये पाणीच आलं असतं. कारण का थोडंसं एक सुंदर असा क्षण होता ह्यो आज रिटायरमेंटचा. आणि बघूया आता पप्पांचं रिॲक्शन कसं काय आहे. तर चला तर मित्रांनो, आता पप्पांना थोडं दोन शब्द विचारूया कसं वाटतंय.
अरे
पप्पा कसं वाटतंय तुम आपण फायर ब्रिगेडला गेलो आणि तुमचा सत्कार एकदम सुंदर असं झाला, मम्मी कसं वाटतंय
खूप छान वाटतं.
आणि काय दोन शब्द सांगतील तुम्ही?
काय जीवनात घडलेल्या गोष्टी या ऑटोमॅटिकच झाल्या सर्व.
आणि मित्रांनो, हे अचानक आपलं रिटायरमेंटचं होतं, पप्पांना पण माहीत नव्हतं. सरांनी फोन केलं आणि अचानक ठरवलं आणि तीन जणांचे रिटायरमेंट होते रिटायरमेंट होते आणि आज खूप असं सुंदर अशी जोडी दिसते.
तीन जणांची ठीक आहे. हां, थांब थांब.
आता आम्ही पण प्रयत्न करू तुम्हाला जास्तीत जास्त खुश ठेवायची, त्रास नाही देणार. जे आता हाऊस मौस होते तुम्ही आम्हाला भरपूर दिलेत, मोबाईलपासून गाडे जे पाहिजे ते दिलेत. आता तुमची फक्त एकच तुमच्या दोघांची एक अशी चांगली ट्रिप काढायची आम्हाला आणि असं भरपूर असं म्हणजे पाच सहा दिवस एन्जॉयमेंट म्हणजे बाहेर असं पाठवायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. अन्वीला बोलत आहे तर अन्वी या इकडं. अन्वी कसं वाटलं?
मस्त.
मस्त वाटलं? हां, मज्जा केली ना तुम्ही? खूप छान वाटलं ना? बाबांना कसा सत्कार केला?
शंकर शंकर
हां, तर चल चल चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओला आपण भेटूया. चला बाय बाय.
मामाने मला.
थोडा तसं येतो. आणि घे बाबा.